सकाळ पारीच इथे तोंड बघितले.
कोण ग?
ती संती कुंभारी वरात मिरवीत आले का दोघ जण गाडीत बसून आले ते.
अगं वारीस ना आले असत्याल, पंढरीस ना आलेल्या माणसाचं दर्शन शुभ असत.
असत तर पाया पडा जावं तिच्या, मला नाही सुधरत.
असं.
गावातल्या सारा सुनींना जाऊन सांगायचं कुणी इथे संती कुंभारणीकडे जायचं नाही. तिला आता पोर होणार आहे. नवरा संतपणा करतोय आणि बाजारात दुप्पट भाव घेतोय. श्रीमंतीची घमेंडी आली आहे तिला.
हे बरी खरं. आता तुम्ही एवढ्या मानाच्या पाटले पण हितवर आला असा आमासनी भेटाया, पण ती संती तिला परवाच नाही कुणाची.
तेच एक डाव कळू दे तिला. आणि म्हणूनच तुम्ही माझं काम एवढं करा.
नुसती पाणी घालीत नाही तिच्या घरात.
अगं भिस्तीसनी मी सांगितलं, पण तिची आईट काय, ती स्वतःच पाणी भरते. आता बघू की नडती का नाही ते. कुणी जायचं नाही तिच्या घरी.